उमरगा तालुक्यातील येणेगूर ग्रामपंचायत हद्दीतील वैभवनगर परिसरात पंधरा दिवसांपासून नळाला पाणी पुरवठा तर सार्वजनिक बोअरला मागील दोन महिन्यांपासून पाणी नसल्याने संतप्त महिलांनी ग्रामपंचायतीवर शुक्रवारी सकाळी अकराच्या सुमारास घागर मोर्चा काढला.
आम्हाला पाणी पाहिजे. आम्ही इथं बसणार, आमचं पाणी चालू होतं आम्ही घरला जाणार नाही.
शंभर टक्के करत नाही अजून.
पाणी चालू होतं आम्ही घरला जाणार नाही.
हा, पाणी
आम्ही जाणारच नाही. इथं चालू झालं म्हणजे बाहेर निघणार.
हे वाक्य तुमचं बोलणं ऐका तुम्ही बघा.
हे
आम्हाला तिथलं ओके झाल्यावर आम्ही उठणार आहे इथून. हा, हा, पाणी का करता तुम्ही?
अशोकनगरचं पाणी इकडे न्यायला पण आम्हाला पाणी भेटी नाही इकडं. आता आमचं चालू झालं.
यावेळी लहान मुलांसह महिला घागर घेऊन मोर्चात सहभागी झाल्या होत्या. मोर्चेकऱ्यांनी ग्रामपंचायत कार्यालयावर ठाण मांडले होते.